hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी आंब्याचं लोनचं. तुम्ही मा-, त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आंबे फोडून आणले होते आणि ते सुकायला टाकले होते. तर लोणचं बनवण्यासाठी ते सुकायला टाकले होते, पण त्या दिवशी लोणचं बनवलं नाही. आता आज ब-, लोणचं बनवायला घेत आहे. तर आंबे फोडून तयार आहे आणि, अ, फोडीसुद्धा सुकवून तयार आहे. फक्त आता लोणचं टाकायचं बाकी आहे. तर कशा पद्धतीने लोणचं टाकते ते तुमच्यासोबत शेअर करते. आमच्या घरी आई आणि ताई ज्या पद्धतीनं आंब्याचं लोणचं टाकते ना त्याच पद्धतीने मी आज आंब्याचं लोणचं टाकणार आहे आणि तेही वर्षभर टिकणारं. तर चला तुमच्यासोबत शेअर करते कशा पद्धतीने आंब्याचं लोणचं टाकते ते. तर इथे बघा, ज्या आंब्याच्या फोडी मी सुकवून घेतल्या होत्या ना त्या सुकवून इथे मी परातीमध्ये घेऊन आले. तर चांगल्या सावलीमध्ये चोवीस तास सुकवून घेतले मी. आता त्याच्यामध्ये टाकायसाठी साहित्यसुद्धा मी काढून घेतलंय, कारण ते हे साहित्य ताईनं सांगितलेलं आहे माझ्या. अ, तिच्या, ती ज्या पद्धतीनं लोणचं बनवते ना त्याच पद्धतीनं मी आता लोणचं बनवणार आहे आणि आईसुद्धा याच पद्धतीनं लोणचं बनवते, जशी ताई बनवते त्याच पद्धतीनं. मी जेव्हा गावाला होते ना तेव्हा आईने लोणचं टाकलं, पण मी लक्ष दिलं नाही किती प्रमाण टाकलं ते मी लक्ष दिलं नव्हतं. त्याच्यामुळे मला आता थोडंसं, अ, ताईला विचारावं लागलं आणि ताईने मला सगळं साहित्य सांगितलं की किती किती लागणार. जो गावाकडून मी गूळ आणला होता तो तुमच्यासोबत शेअर केला होता, तोच गूळ मी फोडून घेतला आणि फोडून इथे मी एका, अ, कढईमध्ये घेऊन घेतला म्हणजे. आणि त्यानंतर ना इथे मी घेतलं आहे तिखट, हे दीड वाटी तिखट, ताईनं वाटीचं प्रमाण सांगितलं तर दीड वाटी तिखट मी घेतलं आहे आणि सोबतच दीड वाटी मीठ घेतलं आहे आणि दोन चम्मच हळद घेतलेली आहे. आणि सोबत ना इथे मी अर्धी वाटी धने, अर्धी वाटी, अ, जिरं, अर्धी वाटी मेथी आणि एक वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. मोहरीची डाळ मी आणली होती लोणच्यासाठी, तर एक वाटी मोहरीची डाळ घेतली आहे. तर आता एवढं सगळं साहित्य लागते. तर यातली मेथी, अ, धने आणि जिरं हे आता एक, अ, भाजून घ्यायचं. गॅसवरती ठेवले आहे कढई गरम करायला, त्यामध्ये टाकते पहिले धने. धने भाजून घेते. एकदम जास्त, अ, म-, मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही आहे, कमी गॅसवरती भाजायचे आहे. तर मी आता कमी गॅसवरती चांगले दोन मिनटं धने चांगले भाजून घेते. धने चांगले भाजून, अ, काढून घेतले आता मी. आणि त्यानंतर टाक-, टाकलं आता जिरं. जिरंसुद्धा चांगलं कमी गॅसवरती दोन मिनटं भाजून घेते. जिरं पण चांगलं भाजून झालं, हे पण काढून घेते बाहेर. मेथी पण भाजून झाली, आता ना हे सुद्धा मी काढून घेते. जिरं पण भाजून तयार आहे, धने पण भाजून तयार आहे आणि मेथीसुद्धा भाजून तयार आहे. आणि आता याची बनवते मी पावडर. तर म-, मेथी, धने आणि जिऱ्याची मी पावडर बनवून घेतली. जास्त बारीक केली नाही, म्हणजे एकदम आपण बारीक म्हणतो ना तशी केली नाही, थोडीशी दरदरी ठेवली आहे. पावडर तयार आहे. आता ना सगळं हे साहित्य मिक्स करायचं आहे. तर चला आता मिक्स करण्यासाठी माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे, अ, पिठाचा डबा खाली आहे, कारण पीठ संपलं होतं, तर पिठाचा डबा मी घासून ठेवलेला होता. प्लास्टिकचा आहे पण चांगला मोठा आहे, याच्यामध्ये ना लोणचं चांगलं मिक्स करता येणार मला. तर एवढा मोठा डबा आहे, याच्यामध्ये ना मस्त लोणचं मिक्स करून घेणार आहे. सगळ्यात पहिले तर मी याच्यामध्ये ना फोडी टाकून घेते आंब्याची.
आंब्याच्या फोडी टाकून घेतल्या तर इथपर्यंत आंब्याच्या फोडी आल्या. असो, तर याच्यात मिक्स करून घेणार आहे आणि मग मी काचेची काचेची भरणी किंवा मग चिनी मातीची भरणी आणणार, त्याच्यामध्ये हे मग काढून भरून घेणार. तर तोपर्यंत काय याच्यामध्ये मी ब मिक्स करते. सगळ्यात पहिले याच्या आंब्याच्या फोडींमध्ये टाकते मी तिखट, त्याच्यामध्ये टाकते आता मीठ, तेही दीड वाटी आहे. आणि त्यानंतर टाकते दोन चम्मच हळद आहे, हळद टाकते. त्यानंतर टाकते आता मसाला, म्हणजे धने, जिरं आणि मेथीची पावडर टाकून दिली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी मोहरीची डाळ एक वाटी आणि त्यानंतर याच्यामध्ये जाणार तो गूळ. मला जर वाटलं की याच्यामध्ये मला तेल टाकायचं आहे तर मी वरून तेलसुद्धा गरम करून थंड करून त्यानंतर याच्यात तेल पण टाकू शकते. आणि आपण या लोणच्यामध्ये ना विलायची, लवंग, काळी मिरे किंवा दालचिनी याचीसुद्धा पावडर करून आपण टाकू शकतो. पण माझ्या घरी हे सगळं टाकत नाही, त्याच्यामुळे मी ते सगळं टाकणार नाही आहे. ज्या पद्धतीने माझ्या घरी लोणचं बनते त्याच पद्धतीने मी आज लोणचं बनवत आहे. तर एकदम साधं आणि सोपं आहे हे लोणचं, खूपच सोपं आहे, आरामात कोणीही बनवू शकते असं. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते. लोणच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून दिले, पण एक गोष्ट मी विसरून गेली होती. तेव्हा लोणचं मी बनवायला घेतलं तेव्हा मला ताईने सांगितलं होतं, पण मीच विसरून गेले. तर लसूण टाकायची विसरले, तर आता वरून लसूण टाकून देते. वीस पंचवीस लसूणाच्या पाकळ्या त्या मी आता अशा टाकून देत आहे. यांनी अजून मस्त चव लागते लोणच्याला. या लोणच्यामध्ये आमच्याकडे तेल टाकत नाही, याला आमच्याकडे गुळाचं लोणचं म्हणते. तर याची चव आंबट, गोड आणि तिखट अशी असते. तर याच्यामध्ये तेल टाकत नाही. तेलाचं लोणचं आमच्याकडे वेगळं बनवते, त्याच्यात गूळ टाकत नाही. अशा पद्धतीचं लोणचं आमच्या घरी बनते. तर तेलाचं लोणचं मी वेगळं बनवणार आहे, तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. पण सध्या ज्या पद्धतीने माझ्या घरी लोणचं बनते ते ते पद्धत तुमच्यासोबत शेअर केली. तर कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. याला ह्याच्यामध्ये मीठ आणि गूळ असल्यामुळे याला पाणी सुटणार आणि सध्या हे कोरडंच दिसणार. जोपर्यंत याला पाणी सुटत नाही तोपर्यंत हे ओलं पडणार नाही, ओलसर दिसणार नाही. तर हळूहळू आता याला पाणी सुटणार आणि हळूहळू हे मुरायला लागणार. पंधरा वीस दिवसानंतर मुरेल, पण तोपर्यंत याची चांगली काळजी घ्यावी लागणार. वास इतका मस्त येत आहे मसाल्यांचा. आईने जे लोणचं टाकलं होतं ना गावाकडे असताना मी, त्या लोणच्यासारखी वास येत आहे. आता लोणचं बनवून तयार आहे. आता सध्या हे सुकं सुकं दिसत आहे, याच्यात आम्ही तेल टाकत नाही आणि मला तेल टाकायचं नाही आहे. आता या डब्याला ना मी वरून कपडा बांधून घेते. तर कपडा बांधून घेते आणि थोडं हलकं झाकून ठेवते. पिसाचा कपडा आहे हा, तर मी हा कपडा बांधून ठेवते. ती हवेशीर आणि थंड जागेवरती ठेवायचं असते लोणचं, म्हणजे खराब होणार नाही. तर आता याची काळजी घ्यायची आहे मला. आता लोणचं वगैरे करून झालं आणि आता मिस्टर आलेत ऑफिसमधून घरी, आमच्यासाठी ठेवला इकडे चहा. आणि आता वातावरण बदललेलं आहे, वातावरण एकदम घरामध्ये सगळं अंधार अंधार दिसतंय, कारण तर बाहेर वातावरण बदललं आहे, म्हणजे पावसाचं वातावरण झालंय.
हे बघा पूर्ण सावली झाली आहे, आता अंधार पडल्यासारखं झालं आहे. आणि इकडे वरती बघा पूर्ण आभाळ आलं आहे. पाऊस कधी येणार असं वातावरण झालेलं आहे आणि मला तर वाटते पाऊस येणार नक्की. आभाळ पण गड गडगड करत आहे त्याच्यामुळे. तर इकडे चहाला मस्त उकळी आली आहे, आता चहा गाळून घेते प्यायला. तर आता ना बाहेर मस्त पाऊस सुरू झाला, तुम्हाला दाखवते. अरे बापरे, गॅलरीमध्ये पाऊस आला. गॅलरीमध्ये पाऊस येत आहे, तुम्हाला दाखवते बघा. आणि अद्विकला थोडासा खाऊ घालते, त्याला लागली आता भूक. अद्विकला आता थोडासा वरण भात खाऊ घालते, ते त्याला लागली आता भूक, तर तो करते चिडचिड. पालकचं वरण केलं होतं सकाळी, तर त्यातलं थोडंसं साधं वरण मी ठेवलं होतं अद्विकसाठी, आता तेच त्याला खाऊ घालते. अ काय झालं? हो हो. आणि थोडंसं तिखट हो देतो. आता मी संध्याकाळची आवरावर करून घेतली आणि त्यानंतर आता थोडीशी भांडी पडली होती चहा पाण्याची, ती घासून घेते. आता भांडी घासून झाली की लगेच ना थोडासा स्वयंपाक करून घेते. काही आता जास्त भूक नाही, त्यांनी नाश्ता आणला होता संध्याकाळी, तर नाश्ता आम्ही केला. तर मग आता निवांत स्वयंपाक म्हणजे हलका फुलका काही स्वयंपाक केला तरी चालेल. तर तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आताच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे वाटाण्याचा मसाले भात आणि ताकाची कढी. मसाले भात फोडणी देण्यासाठी जे साहित्य लागते ते सगळं कट करून घेतलं इथे, हे बघा. आणि तांदूळ सुद्धा धुवून ठेवले आहे इथे, आणि सोबत वाटाणे आणि आलू पण घेतलेला आहे, पाण्यामध्ये टाकून ठेवले आहे आलू आणि वाटाणे. असा मिक्स भात करणार आहे. आणि ताकाच्या कढीची सुद्धा तयारी करून घेतली आहे बघा.
बाई उचल तुझे कोणाचा ते महेश तरी झालं तर त्यांचं काय ये घेऊन.
तर पहिले ताकाची कढी फोडणी द्यायला घेतली. तेल इतकं गरम झालं होतं की मला गॅस बंद करून ताकाची कढी फोडणी द्यावी लागली. फोडणी देताना बघा किती धूर निघत आहे तेलामधून. पण फोडणी जळली नाही, जळू दिली नाही, कारण तर मी गॅस बंद करून दिली होती. गॅस जर चालू ठेवली असती तर नक्कीच माझी फोडणी जळली असती. तर इथे ताकाची कढी फोडणी देऊन झाली. तर ताक घरी होतं, म्हटलं मग ताकाची मसाले भात करत आहे तर सोबत ताकाची कढी पाहिजे, म्हणजे जेवण अजून चांगलं होणार. तर मग इथे ना गॅस सुरू करून दिला. ताकाची कढी फोडणी दिल्यानंतर ताकाची कढी फोडणी देऊन झाली. आता ही ताकाची कढी मी उचलून ठेवते मी.
दुसरी कढी उचलून ठेवते, म्हणजे इकडे ती गरम होत राहणार.
<laughs>
ताकाची कढी उचलून दुसऱ्या गॅसवरती ठेवली गरम होण्यासाठी. उकळून द्यायची नव्हती, कड आणायचा नाही, कड आणला तर बस फुटून जाणार कढी, म्हणून फक्त थोडी गरम व्हायला ठेवली आणि त्यामध्ये टाकून दिलं मीठ. मीठ टाकून दिल्यानंतर इकडे मी मसाले भात फोडणी दे देण्यासाठी घेतला. कुकर ठेवलं गॅसवरती गरम व्हायला आणि त्यामध्ये टाकलं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकलं जिरं आणि मोहरी टाकून फोडणी दिली. मसाले भातामध्ये ना टमाटर मी नेहमी जास्त टाकते, कारण मला टमाटर मसाले भातामध्ये खूप आवडते. तर जास्त टमाटर टाकले म्हणजे दोन टमाटर मी कट करून घेतले होते आणि कोथिंबीरसुद्धा भरपूर कट करून घेतली. चला असो, कढी शिजून तयार आहे. आता त्याच्यामध्ये टाकली कोथिंबीर. चला आता पटकन मसाले भात फोडणी देऊन देते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. मसाले भातसुद्धा फोडणी देऊन झालाय. पाणी सोडून दिलं होतं मसाले भातामध्ये, तर ते आटून झालं आहे. हे बघा आटलेलं आहे. आता फक्त ना कुकरला झाकण लावून द्यायचं आहे आणि एक दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. झाकण लावून ठेवते आणि दोन शिट्ट्या घेऊन घेते. देऊ. तर आता सगळा स्वयंपाक तयार आहे, मसाले भात पण शिजून तयार आहे आणि इकडे ना पापड तळून घेतले थोडेसे जेवणासोबत खायला. वाव, मसाले भात झाला आहे बघा. मसाले भात शिजून तयार आहे. चला तर आता पटकन जेवण करतो आणि त्यानंतर बोलतो. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि सगळं आवरून पण ठेवलं आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.